तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला जी रामधून निघत असते, त्या रामधून मध्ये आपण त्याप्रमाणे विषय हाताळत असतो. आजचा विषय 29 सप्टेंबर, जागतिक हृदय दिवस. या जागतिक हृदय दिवसा निमित्त आपल्याला काही संदेश द्यायचे आहे, काही नारे द्यायचे आहे. हे मुलं दोघं म्हणतील समोर, त्याच्यानंतर सगळ्यांनी पाठीमागून म्हणायचं आहे. हा, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट.
हृदय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हृदय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. हृदय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तेलकट तुपकट पदार्थ हृदयास हानिकारक, हृदयास हानिकारक. तेलकट तुपकट पदार्थ हृदयास हानिकारक, हृदयास हानिकारक. तेलकट तुपकट पदार्थ हृदयास हानिकारक, हृदयास हानिकारक. दररोजचे व्यायाम हृदयास फायदा, हृदयास फायदा. दररोजच्या व्यायाम हृदयास फायदा, हृदयास फायदा. दररोजच्या व्यायाम हृदयास फायदा, हृदयास फायदा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. शरीराचे वजन कमी करा, कमी करा. धूम्रपान व तंबाखू बंद करा, बंद करा. धूम्रपान व तंबाखू बंद करा, बंद करा. धूम्रपान व तंबाखू बंद करा, बंद करा. पाण्याचे प्रमाण बरोबर ठेवा, बरोबर ठेवा. पाण्याचे प्रमाण बरोबर ठेवा, बरोबर ठेवा. आपला हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा. आपला हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा. आपला हृदय निरोगी ठेवा, निरोगी ठेवा. ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा. ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा. ताणतणावापासून दूर राहा, दूर राहा.
धन्यवाद. अशा प्रकारे आपलं हृदय सांभाळण्यासाठी काय काय करायचं त्याबद्दलचा आपला पियुष आणि पूनम या दोघांनी सगळं महत्वाचं सांगितलेलं आहे. तर आपलं हृदय कसं सांभाळायचं, तर त्या सगळं सर्वांनी ऐकून घेतलं आहे. व्हेरी गुड, धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.